नमस्कार, आज आपण मोठ्या आवळेपासून चटणी बनवणार आहोत. इथे बघा, मी आवळे घेतलेले आहेत, पाव किलो आवळे आहे. हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे आणि ते 1 चमचा बडीशोप, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मेथ्या, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर थोडीशी, 5-6 पानं कढीपत्ता घेतलेला आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या. इथे बघा, हे आवळ्याचे अशा तुकडे करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आवळे असे मी फोड्या करून घेतलेल्या आहेत, पाकळ्याच काढून घेतलेल्या आहेत. हे तुम्ही किसून घेतलं तरी चालतं, आवळे असे मोठ्या किसणीवरती. हे अशा मी पाकळ्या काढून घेतलेत. हे बघा, इथे एक कढई घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल तापलेलं आहे. एक पाव चमचा मोहरी घालू, मेथ्या घालू, हरभरा डाळ, उडीद डाळ, बडीशोप, जिरे, मिरच्या घालू. लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. काश्मीरी मिरचीमुळे चव छान येते. धने घालू आणि असं छान असं परतून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे बघा, मसाले छान परतलेले आहेत. आता आपण हे मिरच्या वेगळ्या ठेवू हिरव्या आणि हे बाकीचे मसाले काढून घेऊ. हे आता मी सगळे मसाले काढून घेते. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालू, हिंग, हळद. आता ह्याच्यामध्ये आवळ्याची फोडी घालू आणि ह्याला आता चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान परतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालू, कोथिंबीर घालू. हे आता सगळं मिक्स करून घेऊ आणि एक वाफ काढून घेऊ. 1-2 मिनटं झाकून ठेवायचा त्याचा. इथे बघा, 1-2 मिनटं झाकून ठेवू. इथे आता मी गॅस बंद केलेला आहे आणि वाफ छान निघाली आहे. असे फोडी एकदम मऊ झालेल्या आहेत.
आता याला गार होऊ देऊ आणि इकडे मसाले वाटून घेऊ. हे मसाले 1-2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे, खूप बारीक पण नाही करायचं आहे. हे बघा, हे कोरडे मसाले सगळं मी वाटून घेतलेलं आहे आणि त्या मसाल्यामध्ये या फोडी घालू आवळ्याच्या. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा गूळ वापरला तरी चालतं. इथे बघा चटणी मी वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक पण वाटायचं नाही आहे, एकदम असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. ही चटणी आता काढून घेऊ. हे फ्रीजच्या बाहेर 1-2 दिवस राहतं आहे, तुम्ही फ्रीजमध्ये एक 8 दिवस ठेवून वापरू शकता. हे भाकरीबरोबर, फुलकीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.